मंडळी, उकडलेले तीन बटाटे इथं मी खिसून घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, मिरचीचा ठेचा घातला आणि भगरीचं पीठ आहे ते मी घरी तयार केलेलं आहे, ते यामध्ये मिक्स करून व्यवस्थित असं हे थोडंसं पाण्याचा वापर करून घट्टसर असा गोळा ह्याचा मळून घ्यायचा आहे. सैल पीठ मळायचं नाही आहे. तर वरतून थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि एकदाही छान असं मळून घेतलेलं आहे. यामधील एक गोळा काढून घेतलेला आहे, चपातीचा उंडा घेतो तेवढा, आणि भगरीच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि छान असा पराठा ह्याचा लाटून घ्यायचा आहे. तर कडा आहे त्याच्या क्रॅक होतात, तर मी टोपणाच्या साह्यानं ना ह्याला थोडंसं गोलाकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि साईडचे बाजूचा आहे ना ते कडा ते साईडला ठेवून द्यायचा. त्यानंतर पॅनला तूप लावून घेतलेला आहे आणि त्यावरती हा पराठा टाकून घेतलेला आहे. तर तुपाचा किंवा तेलाचा कशाचाही वापर करू शकता तुम्ही. वरतून छान असं तूप लावलं, आलटून पलटून व्यवस्थित असा हा पराठा भाजून घेतलेला आहे, खरपूस असा छान असा आपला आलू पराठा तयार झालेला आहे. तर हा पराठा तुम्ही दह्यासोबत एन्जॉय करू शकता. धन्यवाद.